तुम्ही पालघर बस स्थानकाहून स्वारगेट, पैठण किंवा भुसावळला जाताय, पण तुम्हाला वाटतंय की प्रवास आणखी सोयीस्कर आणि आरामदायक हवा आहे, मग तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. एस टी महामंडळाने पालघर विभागाला नव्या एस टी बस दाखल केल्या आहेत. आज आपण या व्हिडिओमधून ही बस कोणत्या मार्गावर धावणार आणि प्रवाशांना या बसचा काय फायदा होणार ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. पालघर आगारात सध्या अडुसष्ट बस कार्यरत आहेत. त्यापैकी सव्वीस लांब पल्ल्याच्या मार्गासाठी वापरण्यात येतात, तर उर्वरित स्थानिक फेऱ्यांसाठी आहे. मात्र प्रवाशांची वाढती गरज लक्षात घेता एस टी महामंडळाने नव्या बस सेवा सुरू करण्याचा विचार घेतला आहे. या नव्या बसपैकी एक स्वारगेटसाठी, दोन पैठणसाठी आणि दोन भुसावळसाठी धावणार आहेत. म्हणजेच आता पालघरहून पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि जळगावकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी अधिक आरामदायक आणि वेळेत पोहोचणाऱ्या गाड्या उपलब्ध असतील. नवीन बस सेवांमुळे प्रवाशांना वेळेत पोहोचण्याची हमी मिळेल, तसेच गर्दीमुळे होणारा त्रास सुद्धा कमी होणार आहे. लांब प्रवास अधिक आरामदायक होईल, कारण नवीन बस चांगल्या स्थितीत आणि उत्तम सुविधांनी सुसज्ज आहे. याशिवाय पालघर आगारातील चौदा वर्षापेक्षा जुन्या बस येत्या काही महिन्यात सेवेतून काढण्यात येणार आहे. यामुळे नवीन तीस बस गाड्यांची मागणी पालघर आगाराकडून होत आहे. पालघर आणि आजूबाजूच्या भागातील प्रवाशांना ही एक उत्तम सुविधा आहे. तर मित्रांनो, तुम्ही या नव्या सुविधाचा लाभ घेतला आहे का आणि तुम्ही नवीन बी एस सिक्स बसमधून प्रवास केला आहे का? तुमचा अनुभव कसा होता तो कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.